रविवारी दुपारी 2 वाजतापासून वातावरणात बदल होऊन ढगाळ वातावरणाबरोबरच दुपारी 3 वाजता अवकाळी पाऊस व गारपीटला सुरुवात झाली. सतत अर्धा तास चिखलदरा शहरासह आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पावसासह गारपीट झाली आहे. त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून येणाऱ्या पर्यटकांनी या वातावरणात मनमुराद आनंद लुटला असून या पावसामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात गारवा निर्माण झाला आहे. यासह जंगलामध्ये सुद्धा थंडावा निर्माण झाला असून मेळघाटात मोठ्या प्रमाणात जंगलात आग लागून मोठ्या प्रमाणात वनसंपत्ती जळून राख रांगोळी होते. मात्र यावर्षी लागोपाठ पाऊस झाल्याने तसेच या आजच्या पावसामुळे वातावरणात गारवा तसेच ओलावा निर्माण झाल्याने मेळघाटात आग लागून मोठ्या प्रमाणात जंगल संपत्ती जळून खाक होत होती, ते यामुळे थांबणार आहे. मोठ्या प्रमाणात जंगल संपत्तीचे नुकसान थांबणार आहे. अर्धा तास झालेली गारपीट व पावसामुळे चिखलदरा परिसरामध्ये जंगल हिरवेगार होत असून सध्या चिखलदऱ्याचे वातावरण थंडगार झाले आहे. त्यामुळे या पावसाचा जनावरांना व जंगल संपत्तीला फायदा होताना दिसत आहे. चैत्र महिना सुरू असल्याने देवी पॉइंट परिसरात मोठ्या प्रमाणात यात्रेकरू दररोज या ठिकाणी येतात व हे यात्रेकरू या ठिकाणी नवस फेडतात. याच ठिकाणी ते स्वयंपाक करतात व जेवण करून आपल्या गावी परत जातात. परंतु अचानक आलेल्या गारपिटीने व पावसाने या यात्रेकरूंची मोठी फजिती झाली असून त्यांच्या चुली भिजल्या होत्या. सगळीकडे पाणीच पाणी साचल्याने आदिवासी बांधवांची देवी पॉइंट परिसरात तारांबळ उडाली होती. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.